चिकन थाळी, अळणी आहे, हा रस्सा, चिकन, रोटी. हॅलो नमस्कार, मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता जस्ट आम्ही टेरेसवर अशी भ्रमंती चालू आहे, कारण की आमची छोटी पार्टी टेरेसवरती आलेली आहे, तर म्हणून मग मी पण टेरेसवरती आले. विहान आणि आम्ही, अवनीश आणि मी, आम्ही तिघेच आहोत. तर मी परवा रात्रीचा लुक दाखवला होता इथून टेरेसवरून, तर इथून मी तुम्हाला दाखवते बारामती. खूप सुंदर आणि मस्त असा व्ह्यू आहे इथून टेरेसवरून. वेट, तर हा आहे व्ह्यू. इथे बिल्डिंग कन्स्ट्रक्शन चालू आहे. ही जी बिल्डिंग आहे ही आम्ही गेल्या वेळेस आलो होतो ना तेव्हा बांधकाम चालू होतं, आता पूर्ण कंप्लीट झालेली आहे इकडे पण. आणि हे सगळं पूर्ण ह्या साईडला सोसायटीज आहेत, खूप अशा सोसायटीज आहेत इकडून. आणि हे आहे भाऊंच्या बिल्डिंगचं टेरेस. इथे टॉकीज वगैरे आहेत त्यांच्या सगळ्यांच्या बसवलेल्या. आणि इथे एका गोष्टीचं मला भीती का वाटते माहिती आहे, हे हे जे आहे ना हे सगळं असं ओपन आहे, ते ॲक्च्युली बघायला सुद्धा किती भीती वाटते. सो त्यामुळे ना मला असं खूप भीती, म्हणजे लहान मुलांना, आता इथल्या मुलांना सवय असेल पण असं विहानला वगैरे एकटं पाठवायला भीती वाटते. हे बघा ना किती डेंजर आहे. इवन इथे सुद्धा हे जे बिल्डिंगचं आहे ना हा भाग पूर्ण ओपन आहे, सो त्यामुळे जराशी मला भीती वाटते. पण असा जबरदस्त व्ह्यू आहे आणि खूपच छान वाटतं इकडे. आणि बारामती खरंच इतकी डेव्हलप झालेली आहे एका वर्षामध्ये. हा इतकं इतकी डेव्हलपमेंट आहे इथे आणि इतकी क्लिनिंग आहे. म्हणजे इथले रोड जरी बघितलेत ना तर इतके क्लीन, जरासुद्धा अशी रस्त्यांवर कुठल्याही प्रकारची घाण दिसणार नाही. इतके क्लीन आणि नीट असे रस्ते आहेत इथले. इवन आजूबाजूचा परिसरसुद्धा इतका छान आहे, त्यामुळे वातावरण वगैरे मस्त वाटतं. फक्त इतकंच की इथली गरमी मला अजिबात आवडत नाही. लास्ट लास्ट टाईम त्याच्या लास्ट टाईम मी गरमी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आली होती आणि असली भयंकर गर्दी गरमी असते इथे, कारण की इकडे पाऊस फार कमी आहे. विहान इकडे ये.
तिकडे जाऊ नको. पाऊस इकडे फार कमी असतो, त्यामुळे गरमी प्रचंड असते. त्यामुळे मला गरमीमध्ये इथे बारामतीला येऊ वाटत नाही. पण हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जर मी येऊ शकते, पण गरमीमध्ये असे कानाला खडा आहे की बाबा गरमीमध्ये बारामतीला नको. सो असं आहे आजचा प्लॅन. बघू आज संध्याकाळी. कालचा जो प्लॅन आमचा बाहेर जायचा होता तो तर फिसकटला आणि झा ठरवलेलं दुसरं झालं दुसरं. माझा टॅटू काढला आणि ॲक्च्युली टॅटू आता हे पूर्ण ड्रेसमध्ये हे झालं आहे, पण आता ना डॅ टॅटू सुजलाय सुद्धा, थोडंसं सूज सूजसुद्धा आलं. सूज कालच्या काल करतानाच आली होती, पण आता ना इथं जरासं टच जरी केलं तरी असं दुखायला लागलं आहे. तर त्यांनी दिलेली क्रीम वगैरे लावली आहे मी आणि त्यांनी केअर करायला सांगितले, त्या पद्धतीने चालू आहे, करते. पण आता बघू किती दिवस ते दुखतं आणि हे. सो आजचा प्लॅन बघू काय काय आणि कसं कसं. चला तर मग आता आम्ही थोडंसं इथे फिरतो आणि मग खाली जाईल. असाच vlog कंटिन्यू राहील, शेवटपर्यंत बघा. हळू. कुठे आहे कॉफी शॉप? विहान साईडला हो, गाडी आली, इकडे ये, चल. गार्डन नाही आहे ते, कॉफी शॉप आहे. कॉफी शॉप आहे. साईडला गाडी आली. ऐ ग, साईडला हो. हम्म. ए कुठे गेलाय तुम्ही? चला घरी चला, नंतर येऊया, नंतर येऊया. नको आता इथे. तुला हेच पाहिजे होतं ना अंडी घ्यायला, म्हणून आम्ही आलेलो ह्या कॉफी शॉपमध्ये. इथे छोटंसं गार्डन आहे आणि आता ही दोघं खेळत बसले तिथे. ए नंतर येऊया, चला आपण जेवून येऊया परत. हा आता जाऊया, चला घरी. हे देऊन येऊया ना आपण मामींना.
हा, परत अजून एकदा. तिथून. हा.
पायवर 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 पायवर.
हा,
छान वाटतंय.
पण या रोडला गर्दी पण आहे की. म्हणजे बारामतीत मी पहिल्यांदा अशी गर्दी बघितली.
मॉल आहे ना. संध्याकाळची असतेच गर्दी, पण नऊच्या साडेनऊच्या नंतर की नाही गायब, सगळीच गायब, रोडला कोणच नसते.
नऊ साडेनऊ वाजेपर्यंतच.
होय. खाया प्यायचं बी काय मिळायचं नाही.
लवकरच बंद होते नाही.
होय. म्हणजे सगळी कशी वर्किंग पीपल्स म्हटलं तर चालतं.
हॉर्सवर बसायचं आहे ना? हे घे. हा, हम्म. विहानला हॉर्सवर बसायचं होतं. ग्राउंड पण मोठंच आहे नाही?
इथे बसायचंय.
काय झालं? एक एकच बसायचंय काय?
जाऊ दे, पहिला एक चालतो, जाऊ द्या. हा हा, पहिला एकटा मारा तो. हा,
विहान, हा,
हळू नाही.
जाऊ दे, पळू दे, घाबरत नाही.
मज्जा आली विहान? हा. एकदम पांढरा शुभ्र आहे ने हा, छानच आहे. बंद केले. मला वाटतंय हा पारसीच असणार आहे की नाही, कारण की पुनावाला मी आता काम करायची की नाही, पुनावाला पारसी लोकांचं सरनेम होतं.
इकडे इकडे.
आम्ही आता मस्त गार्डन मध्ये आलोय. तिथलं मोठं गार्डन आहे, ते पण मोठंच आहे ना वे?
होय.
दोन अशी मोठी गार्डन आहेत, पुनावाला गार्डन म्हणून, आणि खूप मोठा एरिया आहे. इकडे पाठीमागे असं अं, बाग वगैरे आहे बसायला, आणि इकडे असं इथल्या लहान मुलांचं आहे. तर आता आम्ही चाललोय.
अवनिशादाला अवनिशादा बसलाय गाडीमध्ये. ते बघ ट्रेन बंद झाले वाटतं. चला हळूहळू पाय टाक. हा ये खाली आता, एकदम हळू. हा चल तिकडे नको विहान. ए विहान चल या साईडला.
आले दिल को सुकून चाहिए.
असं ते हलवायचं असते विहान.
अरे
पाय गाडी तिकडे तिकडे जाशील.
हे बघ, छान आहे ना? हे बघ.
ते फोड जा जा विहान, तू ते फोड जा जा. ते मामा देतात ते फोड जा इकडे.
वरती नका.
आम्ही आता परत त्याच रोडला आलोय. कुठला रोड? पेन्सिल पेन्सिल चौक. परवा आम्ही रात्री जेवून आलेलो त्याच रोडला आलोय. आता त्या दिवशी आम्ही वेळाने आलेलो, एकदम सामसूम रोड होता. आता भरपूर लोक आहेत, त्यामुळे आता छान वाटतंय.
पुढे जाशील.
आपल्याला अजून नाही. अरे थांब थांब थांब, नाही केलं नाही केलंय, थांब. थोडस मोठं झालं मग तुला घेऊन देऊ.
कर
तू बघ ना ते आमचा.
विहानकडे तुझं दे.
इकडे इकडे विहान तोडून देते. थोडस खोकला लागलाय विहानला.
भरलेला आहे, थांब ना.
बनवलं ना आपण म्हणून इथे जेवायचं.
घरी का बनवायचे नाही?
मम्माने तुझ्या केलं नाही जेवण, मम्माने नाही बनवलं जेवण.
मम्मी,
तिकडे बसते, आतमध्ये बसते.
तू त्याला चालवून तिथे बस म्हणा.
आम्ही आता फिरून आलो इकडे हॉटेलमध्ये जेवायला, त्यामुळे आज आम्ही जेवतोय बाहेर.
तो कशाला? मी इथं बसतो.
अरे तो पण बसतोय.
आणि हॉटेल पण छान आहे.
अभि तू जा तिकडे आत.
आता बघूया इथलं जेवण कसं आहे. तुम्ही आलेला का याच्या आधी? आता ट्राय करून बघूया बारामतीचं जेवण.
छान आहे लिमिटेड बाहेर.
हम्म, भाऊ अवनीश, अवनीश भाऊ प्राची,
फुल मला दे. मला मिठा मिठा पत्र.
तुला काय हवंय? काय हवंय तुला?
तेच घ्यायचं
मला फुल फुल ही चिली नकली हवी आहे माझ्याकडे टाक.
हे घे, हे घे तुला.
पोरं खात्यान, पोरं खात्यान.
चिली.
तिथं खातोय पोरगा तिकडे.
अरे पण तू आता जेवणार आहेस ना, त्याला टच नको करू.
मग काय म्हणतो तुझी तुझी इच्छा काय? तिथं बी जेवणारच होता ना रे? हा
हा काय हवंय? देते
काय म्हणतोय?
पापड.
बाबा घे घे.
ही आहे चिकन थाळी. एक मिनिट थांब, हे घे, हे घे, मी भरवते, धर. मसाला पापड. ती अंडा थाळी आहे काय? ती विहान आणि अवनीश
ते आळणी थोडं बनवलंय पोरांसाठी, थपसप केलंय.
त्या दोघांसाठी अंडा थाळी बनवले आणि आमच्यासाठी ही आहे चिकन थाळी. हे, अ, हे आहे काय?
आळणी
अळणी आहे. हा रस्सा, चिकन, रोटी.
विहान तुला ताट आणतात थांब सोन्या.
त्यांनी भाकरी दिलीच नाही, बाजरीची भाकरी मागितलेली,
हे बघा बाकली.
रोटी दिले.
स्वरा तिथं जाऊन काय सांगून आलाय काय की अभि.
हे वेगळ्या पद्धतीचं आहे वाटतं.
हे तर असं देतात, ह्यात कालवून खात्यात.
बारा ह्याला काढून खातात काय?
हम्म.
आपला
फक्त कालवायचं खायचं.
भात बी त्यातच, सगळं त्यातच घालतात. ह्यातच भातात ताटात आपण कसं ताटात भात घेतो की नाही, तसं घेत नाही.
त्याला म्हणायचं चुरून चुरून.
पद्धत वेगळी आहे.
चोरून खातात चोरून.
मसाले वेगळे आहेत.
हम्म.
मी ते
हम्म?
खातो.
हम्म?
माझ्या
छान आहे. रडायचं नाही. आता वाजलेत अकरा, आम्ही आता आलोय घरी. आता फ्रेश होणार आणि झोपणार. तर आजचा vlog आम्ही इथेच एंड करतो. पुन्हा भेटू छानसा व्लॉगसह. तोपर्यंत stay happy, stay healthy. Bye bye. Say bye.
Bye bye.
Hare Krishna.
Hare Krishna. Bye bye Hare Krishna.
आता काय करायचं आपलं हो म्हणायचं.
Bye म्हटलं नाही.
काय म्हटलं?
गुड बॉय तिथे जाऊन.
अभि वाळलं नसलं तर बाहेर घाल ना. वाळलंय?
हा.
वाळला असणार, कडकडीत ऊन होतं.
काय बुंदीचा लाडू आहे का बुंदी आहे?
वाळायला नाही काय?
नाही घालतो की उद्या सकाळी ऊन लागू दे.
हां हां. आता आम्ही झोपतो आणि आजचा vlog इथेच एंड होतोय. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगसह. तोपर्यंत बाय बाय.